आपण बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकले असेलच, एखाद्या मुलीचा किंवा मुलाचा रंग काही असो त्याने फरक पडत नाही, फक्त त्यांचा चेहरा दर्शनीय असावा. खास करून लग्नासाठी मुलगी किंवा मुलगा निवडताना ही गोष्ट समोर येते. डोळे, नाक, गाल इत्यादी नैननक्ष तपासले जातात. या व्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आणखी एक गोष्ट अशी आहे ज्याची उपस्थिती केवळ त्या व्यक्तीचे रूपच खुलवत नाही तर त्याला आकर्षक देखील बनवते. हो, आपण गालावर पडणाऱ्या खळीविषयी बोलत आहोत. गालावर पडणारी खळी अर्थात डिंपल कोणत्याही व्यक्तीस केवळ सुंदर बनवत नाही तर लोकांच्या गर्दीमध्ये त्या व्यक्तीला खास बनवते. वास्तविक गालावर पडणारी ही खळी आपल्या जीवनाबद्दल आणि भविष्याबद्दल बरेच रहस्य सांगते. सहसा गालावर पडणारी खळी केवळ हसतानाच येतात. गालामध्ये पडणारी खळी एखाद्या व्यक्तीसाठी खूप भाग्यवान देखील असू शकते. शास्त्रानुसार ज्या लोकांच्या गालावर खळी आहे ते लोक सौम्य आणि संवेदनशील असतात. अशा लोकांना कलाक्षेत्रात खूप रस असतो. एवढेच नव्हे तर असे लोक इतरांची मदत करण्यात देखील पुढे असतात. शास्त्रात असेही म्हटले आहे की ज्या लोकांना हसताना गालावर डिंपल येतात त्या लोकांचे वैवाहिक आयुष्य खूप आनंदी आणि विलासी असते. गालांमध्ये पडणारे डिंपल विशेषतः मुलींसाठी खूप चांगले असल्याचे म्हटले जाते. डिंपल असलेल्या मुली आपल्या पतीबरोबर खूप आनंदी आयुष्य जगतात. तथापि अशा मुलींच्या आयुष्यात एक समस्या देखील असते. असं म्हणतात की ज्या मुलींच्या गालावर डिंपल असतात त्या मुलींना सासूचा आनंद मिळत नाही. फारच कमी लोकांच्या गालावर खळी पडते. आपण असेही म्हणू शकता की खूप भाग्यवान लोकांच्या गालावरच खळी पडत असावी. कधी कधी तर एखाद्या व्यक्तीच्या दोन्ही गालावर खळी पडते तर बऱ्याच लोकांच्या एकाच गालावर खळी पडते. गालावरचे हे गोड डिंपल सामान्यतः अनुवंशिक मानले जातात, जे त्यांना त्यांच्या पालकांकडून वारसा म्हणून मिळतात. परंतु असे नाही की ज्या लोकांना डिंपल आहेत त्यांच्या मुलांच्या गालावरही डिंपल असतीलच. वास्तविक आपल्या गालांच्या स्नायूंच्या बदलामुळे या खळीचा जन्म होतो. ज्या लोकांच्या गालाचे स्नायू इतरांपेक्षा लहान आहेत त्यांच्या गालावर डिंपल पडतात. डिंपल येण्यासाठी असलेल्या गालाच्या स्नायूला जायगोमॅटिक्स म्हणतात. समुद्र ऋषींनी लिहिलेला ग्रंथ सामुद्रिक रहस्यानुसार जाणून घ्या कसे गाल असलेल्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो. ज्या मुलींच्या गालावर खळी म्हणजे डिंपल पडते त्यांना जीवनात सर्व सुख मिळतात. यांच्याकडे पैसा कधीही कमी पडत नाही. लग्नानंतरही यांचे आयुष्य उत्तम राहते. समुद्रशास्त्रानुसार ज्यांचे गाल भरलेले आणि गुबगुबीत राहतात अशा मुली लकी असतात. यांचे आयुष्य सुख आणि आनंदात व्यतीत होते. गुलाबी गाल असलेले लोक भाग्यशाली मानले जातात. हे लोक हातामध्ये घेतलेले काम पूर्ण करतात आणि त्यामध्ये यशस्वी होतात. ज्या लोकांचे गाल दबलेले असतात त्यांना कुटुंबाचे सुख आणि भाग्याची सुद्धा साथ मिळत नाही. समुद्रशास्त्रानुसार पुरुषांच्या गालावर तीळ शुभ मानला जात नाही.
परंतु महिलांच्या गालावर काळा तीळ असणे शुभ मानले जाते. समुद्रशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या मुलींच्या गालावर खळी पडते त्यांची आर्थिक स्थिती इतर मुलींच्या तुलनेत चांगली असते. या मुलींना आयुष्यात खूप यश मिळते, आनंद मिळतो. त्या ऐशोआरामी जीवन जगतात, मुक्त हस्ते खर्च करतात. तसेच या मुलींचे आयुष्य लग्नानंतरही आनंदी राहते. तसेच गालावर तीळ असणाऱ्या मुलींना खूप भाग्यवान समजले जाते. त्या हुशार मानल्या जातात. जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळवतात. या उलट पुरुषांच्या गालावर नाही तर मानेवर तीळ असणे भाग्यकारक समजले जाते. गोलाकार चेहरा, गोबरे गाल आणि त्यावर खळी असणारी मुलगी तर बाहुलीसारखीच गोड दिसते. अशा मुली स्वभावाने पण निरागस असतात. त्यांच्या नाकावर राग असतो, पण त्या पटकन राग विसरून सगळ्यामध्ये सहभागी होतात. या उलट ज्या मुलींचे गाल बसलेले असतात, चेहऱ्यावर राकट भाव असतात, चेहरा त्रासलेला असतो, अशा मुली सतत इतरांचा दुस्वास करत असतात. दुसऱ्यांशी तुलना करून स्वतःचा आणि कुटुंबाचा आनंद गमावतात. उभट आणि अंडाकृती चेहरा रेखीव दिसतो, परंतु अशा मुलींचा स्वभाव थोडा गूढ असतो. त्या बोलतात एक आणि वागतात भलतेच. त्यांच्या मनाचा ठाव घेणे ब्रह्मदेवालाही शक्य नाही. गालावर खळी पडणारे लोक सौंदर्याच्या बाबतीतही ते कोणापेक्षा कमी नाहीत. हे लोक स्वभावाने साधे आणि थोडेसे संवेदनशील असतात. तसेच त्यांना कलेची आवड आहे. याशिवाय हे लोक अभ्यासात रुची आणि विवेकी असतात. या लोकांचे वैवाहिक जीवन देखील खूप आनंदी असते. बरोबर विष्णू पुराणात असेही सांगण्यात आले आहे की ज्या मुलीच्या हसताना गालावर डिंपल्स येतात तिचे वैवाहिक जीवन सुखी असते. पती पत्नीमध्ये चांगले संबंध राहतात. परंतु सासरच्या बाबतीत डिंपल चांगले मानले जात नाहीत. मंडळी, तीळ हा आरोग्यशास्त्रात अतिशय गुणकारी मानला जातो. अरेबियन कथांमध्ये खजिन्याचा दरवाजा उघडताना खुलजा सिमसिमसारखे तिळा तिळा दार उघड असे म्हटले जात होते. केवळ भारतीय संस्कृतीच नाही तर पाश्चात्य संस्कृतीतही तीळ किती महत्त्वाचा आहे यावरून लक्षात येते. तसेच समुद्रशास्त्रात तीळ भाग्यकारक मानला जातो. फरक एवढाच की हा तीळ अन्न पदार्थातील नसून शरीरावर असणारी काळी खूण असते. त्यातही ती खूण चेहऱ्याच्या कोणत्या भागात असणे भाग्यकारक मानले जाते ते समुद्रशास्त्राच्या आधारे जाणून घेऊ. स्त्री पुरुष दोहोंच्या शरीरावर तीळ असतो. काहींना जन्मापासून तर काहींना वाढत्या वयानुसार. शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर तयार होणाऱ्या तिळाचे अर्थ समुद्रशास्त्रात दिलेले आहे. यातील काही तीळ फार कमी लोकांच्या चेहऱ्यावर आढळतात आणि ते नशीब बदलणारे ठरतात. नाकावर तीळ असणे म्हणजे व्यक्ती खूप प्रतिभावान असते. ती व्यक्ती आनंद आणि समृद्धीने भरलेले जीवन जगते. तसेच महिलांच्या नाकावर तीळ असणे हे देखील भाग्याचे लक्षण समजले जाते. पापण्यांवर तीळ असणारी व्यक्ती खूप संवेदनशील मानली जाते.
पुरुषाच्या उजव्या डोळ्यावर तीळ असेल तर त्याचे पत्नीसोबत चांगले जमते, तर डाव्या डोळ्यावर तीळ असल्यास नातेसंबंधात वितुष्ट येते. हीच बाब स्त्रियांच्या बाबतीतही लागू होते. ज्या लोकांच्या भुवयांवर तीळ असतात त्यांचे आयुष्य अनेकदा प्रवासात व्यतीत होते. कपाळाच्या उजव्या भागावर तीळ म्हणजे आनंदी जीवन, तर कपाळाच्या डाव्या भागावर तीळ म्हणजे सुखी वैवाहिक जीवन दर्शवते. खूप कमी लोकांच्या डोळ्याच्या बुबुळावर तीळ असतो, पण तो खूप महत्त्वाचा असतो. हा तीळ माणसाचे विचार कसे असतात ते सांगतो. उजव्या डोळ्याच्या बाहुलीवर तीळ असणे म्हणजे व्यक्ती उच्च विचारांचा धनी असतो. याउलट डाव्या बाहुलीवर तीळ विकृत मानसिकता दर्शवतो, जसे की चित्रपटातील खलनायकांमध्ये दर्शवतात. कानावर तीळ असणाऱ्या व्यक्ती बहुश्रुत असतात, विचारशील, चिंतनशील असतात. ते उत्तम श्रोता मानल्या जातात. लोक त्यांच्याकडे विश्वासाने आपले सुख दुःख सांगतात. महिलांच्या ओठांवर तीळ असल्यास त्यांचे सौंदर्य वाढते. तसेच समुद्रशास्त्रानुसार ओठावर तीळ असलेली व्यक्ती प्रेमळ हृदयाची असते. ओठाखाली तीळ असलेली व्यक्ती श्रीमंती उपभोगते. चेहऱ्याच्या कोणत्याही भागात तीळ असणे स्त्री आणि पुरुष दोघांसाठी शुभ आहे. चेहऱ्यावरील तीळ आनंदी आणि समृद्ध जीवन जगण्याचे आणि भाग्यवान असल्याचे लक्षण दर्शवतो. गालावर लाल तीळ असणे खूप शुभ असते. डाव्या गालावर काळा तीळ असल्यास आयुष्य खडतर जाते, तर उजव्या गालावर काळा तीळ असल्यास माणूस श्रीमंती उपभोगतो.